देशातलं पॉलिटिकली सर्वात सेन्सिटिव्ह राज्य म्हणजे बिहार. म्हणून बिहारच्या निवडणुकीकडे नेहमी साऱ्या देशाचं लक्ष असतं. मागच्या 20 वर्षापासून इथं नितीश कुमार यांचं सरकार आहे. त्याआधी 15 वर्षे लालू प्रसाद यादव यांच्या राजदची तिथं सत्ता होती. या खेपेला मुख्यमंत्री म्हणून तेजस्वी यादव यांना पुढं करून महागठबंधननं जोर लावला होता, तर NDAनं मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून नितीश कुमार यांचं नाव पुढे करणं टाळलं होतं. ही सगळी पार्श्वभूमी असतानाही नितीश यांनी 80च्या आसपास जागा मिळवून आपलं स्थान भक्कम केलं. भाजपनं 85 जागांवर मजल मारली असली तरी त्यांच्यातील आणि नितीश यांच्यातील अंतर फार जास्त दिसत नाही. दुसरीकडं महागठबंधन मात्र 40 जागांवरच अडकून पडल्याचं दिसतं. या निवडणुकीत नेमकं कोणता फॅक्टर महत्त्वाचा ठरला? प्रशांत किशोर व लालूंच्या ज्येष्ठ सुपुत्राच्या पक्षानं खाल्लेली मतं कुणाला फायद्याची ठरली आणि नितीश कुमारांना रोखण्याचा भाजपचा छुपा प्लॅन फसला का? या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करूया आजच्या भागातून. नमस्कार, मी श्रीहरी, आपण बघतोय Bol bindas. बिहारमध्ये यंदा 243 जागांसाठी 2 टप्प्यात मतदान झालं. जवळपास 65% मतदान झाल्यानं आकडेवारीतून दिसून आलं. इतकं भरभरून मतदान झाल्यानं नेमकं कौल कुणाच्या बाजूला लागणार याविषयी उत्सुकता अखेर होती. मात्र अखेर NDAनंच बाजी मारल्याचं दिसून येतं. या निवडणुकीत नितीश यांच्या पक्षानंही जवळपास दुप्पट जागा मिळवल्या. मागच्या निवडणुकीत चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पार्टीमुळे नितीश यांना अनेक जागा गमवाव्या लागल्या होत्या. हा चिराग धगधगत ठेवण्यामागं भाजपच असल्याचं तेव्हाही बोललं गेलं, परंतु नितीश यांनी यावेळी कलाकलानं घेतलं. भाजप, लोक जनशक्ती पार्टी यांच्याशिवाय उपेंद्र कुशवाहा, जीतनराम मांझी यांच्या पक्षालाही सोबत घेण्याचं चातुर्य नितीश यांनी दाखवलं. त्याची फळे जदयूला मिळालेली दिसतात. खरे तर या निवडणुकीत भाजप व जदयूच्या जागांमधील अंतर मोठे राहण्याचा अंदाज होता, मात्र प्रत्यक्षात हे अंतर अगदीच कमी राहिलं. त्यामुळं बार्गेनिंग पॉवरची भाजपची संधी हुकलेली दिसते. निवडणुकीपूर्वी केंद्रीय मंत्री अमित शाह यांना NDAचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असणार असा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळी त्यांनी मुख्यमंत्री आमदार निवडतात असं उत्तर दिलं होतं. नितीश यांचे नाव पुढे करणे त्यांनी पद्धतशीर टाळलं होतं. त्यामुळं आपला मुख्यमंत्री गादीवर बसण्याची त्यांची इच्छा लपली नव्हती. त्यात नितीश यांच्या आजारपणाच्या बातम्याही बडून चढून पसरवण्यात आल्या होत्या. नितीश यांना मर्यादित यश मिळेल यासाठी पेरणी केली गेली होती, पण नितीश यांनी जवळपास भाजपच्या तोडीचं यश मिळवलं. त्यामुळं बिहारच्या मुख्यमंत्रीपदावर भाजपचा चेहरा बसवण्याचं पक्षाचं स्वप्न पुन्हा दूर गेलेलं दिसतं. असं असलं तरी या निवडणुकीत सर्वात कुठला फॅक्टर महत्त्वाचा ठरला असेल तर तो म्हणजे लाडकी बहीण.
महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळं राज्यात महायुतीचं सरकार आलं. त्याच धर्तीवर बिहारमध्ये मुख्यमंत्री महिला रोजगार योजना आणण्यात आली. या अंतर्गत 1.5 कोटी महिलांच्या खात्यात 10,000 रुपये जमा करण्यात आले. ही योजना गेमचेंजर ठरली. खरं तर राजदच्या तेजस्वी यादव यांनी नितीश सरकारपुढे या खेपेला मोठं आव्हान उभं केलं होतं, पण ही योजना आणून नितीश व भाजपनं त्यांच्या आव्हानातली हवाच काढून घेतली. याशिवाय दारूबंदी, पंचायत व नगरपालिकांमध्ये महिलांना 50% आरक्षण, महिलांना व्यावसायिक प्रशिक्षण यांसारखे महिलाप्रिय निर्णयही झाले. त्यामुळं महिलांनी या निवडणुकीत भरभरून मतदान केलं आणि ते NDAच्या बाजूनं झुकलं असं दिसून येतं. नितीश कुमार हे कुर्मी समाजाचे आहेत, पण या समाजाचं प्रमाण लक्षणीय नाही. नितीश यांनी अतिपिछड्यांनाही आपल्यासोबत जोडण्याची किमया केली. त्यांची तब्येत, भाजपकडून त्यांचं नेतृत्व खेचून घेण्यासाठी सुरू असलेला प्रयत्न याची त्यांना सहानुभूतीच मिळाल्याचंही मानलं जातं. प्रशांत किशोर यांचा जनसुराज्य पक्षही या निवडणुकीत रिंगणात होता. सुशिक्षितांचा हा पक्ष NDAचीच मतं खाईल असं म्हटलं जात होतं, पण तसं झालं नाही. उलट हा पक्ष महागठबंधनसाठीच अडसर ठरला. लालू यांच्या ज्येष्ठ सुपुत्रांनाही आपल्या नव्या पक्षातर्फे निवडणूक लढवली. ही यादवीही तेजस्वी यादव यांना मारक ठरली, तर NDAला तारक ठरली. एकीकडे नितीश, भाजपची फौज, पासवान व इतर नेते एकत्र लढले, तर महागठबंधनमध्ये तेजस्वी यादव यांना एक हाती किल्ला लढवावा लागला. लालूंना आजारपणामुळं निवडणुकीपासून तसं दूर राहावं लागलं. राहुल गांधी यांनी वोट चोरीचा मुद्दा जागवला, पण अन्य मुद्दे पुढे आणण्यात वा मांडण्यात काँग्रेस अपयशी ठरली. त्यामुळे महाराष्ट्राप्रमाणे 40 ते 50मध्ये विरोधकांना गुंडाळणं NDAला शक्य झालं. काही असो, या निवडणुकीत रणनीती नितीश कुमार सर्वांना भारी पडले. त्यांच्या पक्षाचा शिवसेना अकाली दल होईल असं भाकीत वर्तवण्यात आलं होतं, पण ते वस्ताद निघाले. नितीश कुमारांनी एकाच दगडात तेजस्वी यादव, प्रशांत किशोर यांच्या पक्षाबरोबरच मित्र पक्षाचीही अप्रत्यक्ष शिकार केली असंच दिसतंय. त्यामुळं बिहारच्या मुख्यमंत्रीपदाचे प्रमुख दावेदार तेच ठरतात. तुम्हाला काय वाटतं, बिहारचा मुख्यमंत्री कोण होईल, नितीश कुमार की आणखीन कोण? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.